साखर आपल्या रोजच्या आहारातील एक महत्त्वाचा घटक आहे. चहा, coffee, sweets, biscuit, cake, juice या सगळ्या पदार्थांमध्ये साखरेचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. पण कधी हा विचार केलाय का की ही साखर नेमकी बनते कशी किंवा या साखरेच्या शुद्धीकरणासाठी नेमके कोणते घटक वापरतात? सध्या सोशल मीडियावर भरपूर व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये सांगितलं जात आहे की साखरेमध्ये प्राण्यांच्या हाडाची पावडर मिसळली जाते. तर यावर अनेक गैरसमज आणि भीती निर्माण झाली आहे. पण खरंच साखरेच्या शुद्धीकरणासाठी प्राण्यांची हाडं म्हणजेच bone char वापरले जातात का? तर हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर साखर नेमकी तयार कशी होते? साखर प्रामुख्याने ऊसापासून तयार केली जाते. ऊसाच्या रसातून साखर वेगवेगळ्या प्रक्रियांद्वारे काढली जाते, ज्यात शुद्धीकरण हे महत्त्वाचं असतं. तर यामध्ये अशुद्धता, रक्तद्रव्य, वाळूपण आणि खनिजे काढून टाकली जातात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. यानंतर काय होतं तर हाडांचा कोळसा म्हणजे नेमकं काय? हाडांचा कोळसा म्हणजे bone char, म्हणजेच प्राण्यांच्या विशेषतः गाई, म्हशीच्या हाडांना कमी ऑक्सिजनमध्ये उष्णतेवर जाळून तयार केलेला काळा छिद्रयुक्त पदार्थ. त्याचा उपयोग एक उत्तम फिल्टर म्हणून केला जातो, कारण तो रंग, अशुद्धता आणि काही खनिजे शोषून घेण्याचं काम करत असतो. आता साखर शुद्धीकरणात हाडांचा वापर कसा होतो? तर हाडांचा कोळसा साखर शुद्धीकरणाच्या प्रक्रियेमध्ये फिल्टर म्हणून वापरला जातो. ऊसाच्या रसातील रंगद्रव्य आणि काही घटक हाडांच्या कोळशामध्ये शोषले जातात. मात्र हे हाडांचे अंश साखरेत मिसळले जात नाही, कारण ते केवळ फिल्टर म्हणून वापरले जातात. आता साखरेत हाडं मिसळली जातात का? तर हा एक सगळ्यात मोठा गैरसमज आहे. हाडांचा कोळसा वापरला गेला तरीही त्याचे कण किंवा अंश अंतिम साखरेत राहत नाहीत. ही प्रक्रिया अशुद्धता काढून टाकण्यासाठी असते, ना की हाडं साखरेत मिसळण्यासाठी. त्यामुळे काळजी करू नका. मग लोकांना तरी देखील काळजी का वाटते? जरी साखरेमध्ये हाडं प्रत्यक्ष मिसळली जात नसली तरी अनेक शाकाहारी व्यक्ती तसंच धार्मिक कारणांमुळे काही लोक प्राण्यांच्या कोणत्याही प्रकारच्या वापरायला विरोध करतात, त्यामुळे त्यांना अशी साखर अयोग्य वाटते. साखरेचे पर्यायी शुद्धीकरण मार्ग नेमके कोणकोणते आहेत? तर आजच्या काळामध्ये अनेक साखर कंपन्या हाडांचा कोळसा वापरण्याऐवजी इतर पर्याय वापरतात, जसं की आयन एक्सचेंज रेझिन्स किंवा फॉस्फेट आधारित फिल्टर, जे पूर्णपणे शाकाहारी आणि प्राणीमुक्त असतात. याशिवायही अनेक पर्याय आहेत.
भारतात याचा वापर नेमका कसा केला जातो? तर भारतामध्ये काही जुन्या साखर कारखान्यांमध्ये अजूनही हाडांचा कोळशाचा वापर केला जातो. विशेषतः ग्रामीण आणि पारंपरिक साखर उत्पादन यंत्रणांमध्ये. पण मोठ्या ब्रँड्स आणि निर्यात करणाऱ्या कंपन्या आता शाकाहारी पद्धती सुद्धा वापरायला लागल्या आहेत. शाकाहारी साखर नेमकी कशी ओळखायची? तर आजकाल बाजारात काही साखर उत्पादने शंभर टक्के शाकाहारी किंवा ॲनिमल फ्री अशा लेबलद्वारे असतात. याचा अर्थ ती साखर तयार करताना हाडांचा कोळसा वापरलेला नाही. तर अशा प्रकारची साखर तुम्ही विकत घेऊ शकता. आंतरराष्ट्रीय पातळीवरील बदल म्हणजे अमेरिका, युरोप, ऑस्ट्रेलिया अशा अनेक देशांमध्ये हाडांचा कोळसा वापरणं बंद झालं आहे किंवा फार कमी प्रमाणात वापरलं जातं. तर व्हेजिटेरियनच्या वाढत्या जाणीवेचा परिणाम म्हणून अनेक कंपन्या पर्यायी तंत्रज्ञान देखील स्वीकारत आहे. तर आता साखरेमध्ये प्राण्यांच्या हाडांची पावडर मिसळली जात नाही, पण काही ठिकाणी शुद्धीकरणासाठी हाडांचा कोळसा वापरला जातो, हे सत्य आहे. मात्र आजच्या काळात शाकाहारी आणि प्राणीमुक्त पर्याय सहज उपलब्ध आहेत. त्यामुळे माहितीपूर्वक निवड करणं हाच सर्वोत्तम मार्ग आहे. त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाहीये. मात्र तुम्ही पूर्णपणे शाकाहारी असाल तर ज्या ब्रँड्समध्ये पूर्णपणे शाकाहारी पद्धतीनं फिल्टर केलेली साखर तुम्ही खरेदी करू शकता. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ किती उपयोगी वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.